पंचगंगेच्या तीरावर वसलेले कोल्हापूर शहर हे प्राचीन काळापासून दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध आहे. या कोल्हापूर शहरात अशी अनेक ठिकाणं आहेत की जी या कोल्हापूरच्या ऐतिहासिक वैभवात भर घालतात. यातलेच एक ठिकाण म्हणजे New palace किंवा त्याला शाहू पॅलेस असंही म्हणतात. तर याच ठिकाणी आज आपण जाणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी अक्षय आणि आजचा हा आपला व्हिडिओ असणार आहे या शाहू पॅलेसचा. कोल्हापूर शहराच्या उत्तरेकडे साधारणतः 3 किलोमीटर अंतरावर हा नवीन राजवाडा आहे. इसवी सन 1877 साली करवीर संस्थानाची चौथी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कारकिर्दीत या राजवाड्याच्या उभारणीला सुरुवात झाली आणि इसवी सन 1884 मध्ये या राजवाड्याचे बांधकाम पूर्ण झाले. राजवाड्याकडे जाताना करवीर संस्थानाची शेवटची छत्रपती मेजर शहाजी छत्रपती महाराज यांचे स्मारक आहे. हा नवीन राजवाडा राजश्री शाहू महाराजांच्या जीवनातील अनेक महत्त्वाच्या घटनांचा साक्षीदार आहे. हा राजवाडा परिसर निसर्गरम्य आहे. या राजवाड्याच्या परिसरात बाग, कुस्ती मैदान, तलाव व राखीव जंगल व या राखीव जंगलात हरिण, मोर व इतर प्राणी आपल्याला बघायला मिळतात. प्रसिद्ध ब्रिटिश वास्तुशिल्पकार चार्ल्स मांड यांनी या न्यू पॅलेसची रचना केली. युरोपियन आणि भारतीय वास्तुशास्त्राचे मिश्रण असलेली ही वास्तू शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. या न्यू पॅलेसमध्ये आजही राजपरिवाराचं वास्तव्य आहे. राजवाड्याच्या समोर राजश्री शाहू महाराजांचं स्मारक आहे. 30 जून 1978 रोजी राजश्री शाहू महाराजांच्या जन्मशताब्दी दिनी या राजवाड्याच्या एका भागात करवीर संस्थानाचे शेवटचे छत्रपती मेजर जनरल शहाजी छत्रपती महाराज यांच्या नावाने म्युझियम सुरू करण्यात आलं. ही संपूर्ण इमारत 8 कोनी आहे. या राजवाड्याच्या एका उंच मनोऱ्यावर प्राचीन काळातील घड्याळ आहे. हे घड्याळ 1877 मध्ये या राजवाड्याच्या बांधकामावेळेस बसवण्यात आलं आहे. सुमारे 7 लाख रुपये खर्च करून त्या काळात हा राजवाडा उभारण्यात आला होता. या राजवाड्याच्या प्रत्येक काचेवर स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनातील प्रसंग कोरले आहेत. या राजवाड्यातील संग्रहालयात विविध शस्त्रे, पोशाख, दागिने, भांडी आणि कोल्हापूरच्या राज्यकर्त्यांच्या इतर वस्तूंसह कलाकृतींचा समृद्ध असा संग्रह इथे प्रदर्शित करण्यात आला आहे. त्याचबरोबर राजश्री शाहू महाराजांच्या बालपणीची छायाचित्र व त्यांच्या जीवनातील अनेक महत्त्वाच्या प्रसंगादरम्यानच्या छायाचित्रांचा संग्रह इथे करण्यात आला आहे. शस्त्र दालन, दरबार हॉल, प्राणी संग्रहालय अशी वेगवेगळी दालने आहेत. संग्रहालयाच्या मध्यभागी दरबार हॉल आहे. याच ठिकाणी शाहू महाराजांचा दरबार भरायचा.
या राजवाड्याच्या आवारात चारी बाजूला तोफा ठेवण्यात आले आहेत. इसवी सन 1884च्या आधी छत्रपती घराण्याचं मूळ निवासस्थान हे जुना राजवाडा होता. मराठा साम्राज्याचे जेव्हा दोन भाग झाले तेव्हा कोल्हापूरच्या गादीची राजधानी ही कोल्हापूर जवळचा पन्हाळा किल्ला होता. पण 18वं शतक येता येता आजच्या कोल्हापूरला राजधानी करण्यात आलं. त्यानंतर कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिराच्या परिसरात हा भव्य दिव्य राजवाडा बांधण्यात आला. या ठिकाणी राजवाडा बांधायचं मुख्य कारण म्हणजे अंबाबाई मंदिर हे महाराष्ट्रातील देवींच्या 3.5 शक्तिपीठापैकी एक आहे आणि हा संपूर्ण परिसर शहराच्या बरोबर मध्यभागी येतो. या राजवाड्याची बांधणी करवीर जिजाऊंच्या काळात झाली. या राजवाड्याच्या मुख्य चौकात छत्रपती घराण्याचं आराध्य दैवत कुलस्वामिनी तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे. त्यामुळे या चौकाला भवानी चौक असं नाव पडलं. कालांतराने या संपूर्ण परिसराला Bhavani mandap असं नाव पडलं. या चौकात आपल्याला शाहू महाराजांचा पुतळा व त्यांनी शिकार केलेल्या विविध प्राण्यांच्या प्रतिकृती आपल्याला बघायला मिळतात. त्याचबरोबर इथं आपल्या छत्रपती घराण्यातील वेगवेगळी सिंहासनं बघायला मिळतात. हा राजवाडा दुमजली असून या वाड्यात एकूण 6 चौक आहेत. हा भव्य दिव्य दरवाजा या जुन्या राजवाड्याचं प्रवेशद्वार होतं. याला नगरखाना असं देखील म्हणतात. छत्रपती घराणं इसवी सन 1884 मध्ये जुना राजवाडा सोडून या नवीन राजवाड्यात राहायला आलं. त्यानंतर या जुन्या राजवाड्याचा उपयोग केवळ महत्त्वाच्या कार्यक्रमासाठी व पूजापाठासाठी होऊ लागला. या जुन्या आणि नवीन राजवाड्याला बघण्यासाठी देशभरातून असंख्य पर्यटक या कोल्हापुरात येतात. तर मित्रांनो, तुम्ही जर कोल्हापूरला येत असाल तर या दोन्ही राजवाड्यांना तुम्हीही नक्की भेट द्या.